नमस्कार फ्रेंड्स, ज्योतिष व्हॉइस स्टोरी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण माहेरपण ही कथा पाहणार आहोत. ही कथा आहे तिच्या आठवणींची, जिचं माहेर अजूनही तिच्या मनात जपलं गेलंय. सायलीचा आज पहिला श्रावण होता. तिने हिरव्या रंगाची सुंदर साडी नेसली होती. केसांमध्ये गजरा माळलेला, कपाळावर कुंकवाचा टिळा आणि गळ्यात मायेने झुलणारी मंगळसूत्राची साखळी. सगळं अगदी पारंपरिक, पण मन मात्र कोरडं ओलाव्याच्या प्रतीक्षेत. नव्या संसारात तिला खूप काही मिळालं होतं, पण माहेरच्या मायेची ऊब अजूनही तिच्या काळजात घर करून बसलेली होती. सासरी सर्वजण चांगले होते, प्रेम देणारेही होते, पण आई म्हणतात ना, जी ऊब मिळायची ती कुठेच मिळत नव्हती. ती आज तिच्या पहिल्या हरितालिकेसाठी माहेरी परत आली होती. पण माहेर ते जुनं नव्हतं. घराच्या उंबरठ्यावर पाय ठेवताना सायलीच्या डोळ्यात पाणी आलं. आईने दरवाजा उघडता क्षणात तिने तिच्या छातीशी ओढून घेतलं. माझी पाखरं परत आली ग. आईच्या त्या वाक्यांनी सायलीचं काळीज भरून आलं. लहानपणी ती असाच आईच्या कुशीत हरवून जायची. बाबांचा आवाज मागून आला, आलीस ग माझी चिमणी. पण त्या स्वरात एक तुटलेपण होतं, जणू माहेर आता तिच्यासाठी केवळ आठवण बनलं होतं. सासरच्या जबाबदाऱ्या, नवऱ्याच्या अपेक्षा आणि संसाराच्या ओझ्याखाली दबलेली सायली आज या माहेरच्या ओल्या भिंतीसमोर पुन्हा तीच लहानगी झाली होती. तिचं बालपण, तिचं लहानपण डोळ्यांसमोर उभं राहिलं. आईच्या पदराला धरून ती भाजी मंडईत जायची. बाबांनी तिच्यासाठी आणलेली पहिली सायकल आणि भाऊसोबत घेतलेली चुरमुऱ्याची पुडं, सगळं आठवायला लागलं. घरातील प्रत्येक वस्तू, प्रत्येक कोपरा तिला काही ना काही सांगत होता. आईच्या हातचं जेवण, बाबांचा प्रेमळ धपाटा आणि भावाची लाडकी भांडणं, त्या सगळ्यांचा गंध अजूनही घरात दरवळत होता. पण आता या सगळ्यावर काळाची धूळ बसलेली होती. आईने तिच्यासाठी खास पुरणपोळी केली होती. सायलीने पहिला घास घेतला आणि पाणी डोळ्यातून वाहू लागलं. आई, तुझ्याशिवाय खरंच काहीही नाही रे, ती पुटपुटली. आईने डोळे पुसत तिला जवळ घेतलं. तुला कधीच दूर पाठवावं वाटलं नाही ग, पण मुलीला संसारात पाठवणं हेच आईचं कर्तव्य असतं. आईच्या या शब्दांनी सायलीचं मन गहिवरून आलं. संसार करणे म्हणजे फक्त जबाबदारी नाही, तर स्वतःला विसरणंही असतं, हे तिला आता जाणवायला लागलं होतं. सायलीच्या लग्नाला आता एक वर्ष होत आलं होतं. सुरुवातीला तिला सासर नवीन वाटायचं, पण हळूहळू ती तिथे रुळू लागली. पण तरीही काही वेळा मन गेला माहेरी. तिला आठवायचं ते बाल्कनीत उभं राहून आईसोबत चहा पिणं, भाऊसोबत संध्याकाळचं खेळणं आणि बाबांसोबत रात्री झोपताना गोष्टी ऐकणं. आता या सगळ्या आठवणी तिच्यासोबत फक्त मनात होत्या. सासरचं घर तिचं होतं, पण माहेर हे मनाचं घर होतं. सायलीच्या आईने तिला विचारलं, सासरी सगळं ठीक आहे ना? एक क्षणासाठी सायलीचा चेहरा उतरला. हो ग आई, पण तुझी फार आठवण येते. इथे प्रत्येक गोष्ट बोलता येते, रडता येतं, हसता येतं. तिकडं मी हसते, पण मन मोकळेपणानं नाही होत.
आईने तिला मिठीत घेत, हेच माहेर असतं गं, जिथे तू तू राहू शकतेस. हे शब्द सायलीला आतून हलवून गेले. तिच्या डोळ्यात पाणी होतं, पण त्या पाण्यात एक प्रकारची शांतता होती. सायलीच्या भाऊने तिला हसवत विचारलं, आता तरी तू मोठी झालीस का हो, की अजूनही आमची लाडकी पोरगीच आहेस? दोघांचं खूप हसणं झालं, पण मनात तिला जाणवत होतं की जिथं असं सहजपणे आपलेपणाने कुणी विचारतं, तिथेच खरं आपलं असतं. तिचा संसार सोज्वळ होता, पण ओळखीचा नव्हता. इथे मात्र प्रत्येक वास आणि प्रत्येक क्षण तिच्या अस्मितेचा भाग वाटायचा. आईने तिच्या केसात तेल लावताना हळुवारपणे विचारलं, तुझा नवरा चांगला आहे ना? सायलीने डोळे मिटले आणि नकळत तिच्या ओठांवर उत्तर आलं, हो ग, खूप चांगला आहे, पण तुझ्यासारखं प्रेम कुठे मिळणार? आईचं मूक हसू तिच्या डोक्यावरून उघडलं. त्या शांत क्षणात दोघींच्या डोळ्यातून आठवणी वाहत होत्या. त्या तेलाच्या बोटांनी जणू एक पुन्हा लहानपणाच्या वाटा चाचपडत होत्या. सायलीने तिच्या जुन्या खोलीत पाय टाकला आणि क्षणभर थांबून आजूबाजूला नजर फिरवली. तिच्या बिछाण्याजवळ अजूनही तिच्या लाडक्या बाहुलीचा चेहरा तसाच ठेवलेला होता. कोपऱ्यात ठेवलेला अभ्यासाचा टेबल, त्यावर अजूनही कोमेजलेली वही आणि खिडकीशी खिडकीशी पडलेला रंगाचा धुरकटपणा, सगळं तसंच होतं. सायलीने खिडकी उघडली आणि त्याच झाडावर पुन्हा कोकिळा कुजबुजत होती. जणू तिच्या परतीचं स्वागत ती करत होती. खिडकीतून येणाऱ्या गार वाऱ्याने तिचे केस हलले आणि त्या नकळत आईच्या हाताचा ओलावा जाणवला. ती गारवा आता भावनिक झाला होता. जणू लहानपणीची आठवण पुन्हा अंगावर झरझरून आली होती. हे घर फक्त भिंतीचं नव्हतं, हे सगळं आठवणींचं मंदिर होतं. तिच्या डोळ्यात क्षणभर काल परवाचं सारं जीवन दाटून आलं. सायलीचा भाऊ आता कॉलेजमध्ये जात होता, पण सायली त्याच्याकडे बघताना अजूनही त्याला तसा लहानगाच समजायची. तो मात्र आता थोडा मोठा झाला होता, पण बहीण म्हणून त्याच्या डोळ्यातलं प्रेम मात्र तसंच होतं. ताई, मी तुझ्यासाठी नवीन बुकिंग केलेलं आहे, आपल्या लहानपणीच्या आवडत्या सिनेमाचं. त्याचं बोलणं ऐकता सायलीच्या चेहऱ्यावर हसू उमटलं, पण ते हास्यही अश्रूंनी माखलेलं होतं, कारण हीच ती भावना होती जी तिला सासरी मिळत नव्हती. बंध जुळले गेले होते, पण नात्यांमधला ओलावा हरवलेला होता. सायलीला वाटायचं, सासरी प्रत्येक गोष्ट करताना स्वतःला लपवावं लागतं. इथे मात्र प्रत्येक लहान सवयींवरही प्रेम मिळायचं. हेच माहेरचं वेगळंपण होतं. सायलीच्या आईने संध्याकाळी अंगणात दिवे लावताना हाक मारली, सायली, तुझा हात लागतो का गं? हो, जरा रांगोळीत. सायली धावतच गेली आणि तिच्या डोक्यांवर परत लहानग्या वयाची सावली आली. तिने आईसमोर गुडघे टेकले आणि हातात रांगोळी घेतली. रंगांमध्ये ती पुन्हा हरवली. गुलाबी, पिवळा, हिरवा, निळा, प्रत्येक रंगाला तिच्या आयुष्यात एक आठवण होती. आई तिच्याकडे पाहत होती आणि सायली रंगवत होती एक रांगोळी.
जिच्यात तिचं लहानपण, तिची स्वप्न आणि तिच्या आठवणी रंगून गेल्या होत्या. आईच्या डोळ्यातही त्या क्षणाने ओलावा आणला. त्यांनी फक्त रांगोळी नव्हे, तर सायलीचं अंतरंग सजवलं होतं. सायली रात्री आईच्या कुशीत झोपायचं ठरवलं. ती म्हणाली, आई, आज मला तुझ्याच कुशीत झोपायचं आहे, जशी आधी झोपायचे. आईने हसत तिला मिठीत घेतलं. तिचं डोकं आईच्या मऊ छातीत ठेवून ती शांत झाली. आई, तुला माहिती आहे का, तिकडे झोपताना मी खूप वेळ तुझी उशी धरते, तुझी आठवण येते. आई काहीच बोलली नाही, फक्त तिच्या केसांवरून हात फिरवत राहिली. त्या स्पर्शात सगळं काही होतं: प्रेम, काळजी, समजूत, माफी आणि नात्यांची ऊब. त्या रात्री सायलीने फार दिवसांनी शांत झोप घेतली. तिच्या स्वप्नात तिचं लहानपण पुन्हा फुलत होतं. सकाळी उठल्यावर सायलीने भिंतीवर टांगलेला तिचा शाळेतील फोटो पाहिला. तिचे दोन वेण्या, हातात ट्रॉफी आणि चेहऱ्यावरचं ते लाजरं हास्य. तिला स्वतःचा तोच चेहरा परका वाटला. किती बदलले मी, तिने स्वतःलाच विचारलं. संसारात तिला नित्य नवीन जबाबदाऱ्या आल्या होत्या, पण त्या सगळ्यात सायली कुठेतरी हरवून गेली होती. माहेरात परत आल्यावरच तिला जाणवलं की ती अजूनही ती आहे, फक्त जीवनाच्या वेगात हरवलेली. हे घर म्हणजे तिचं आरसाच होतं, जिथे ती स्वतःला पुन्हा पाहू शकत होती. सायलीच्या बाबांनी तिच्यासाठी खास जुनी डायरी बाहेर काढली. तुला आठवतं का, तू यात कविता लिहायचीस? बाबांनी विचारल्यावर सायली अवाक झाली. तिने ती डायरी उघडली आणि त्यात लिहिलेलं पाहिलं. आई म्हणजे घराची माया, आई म्हणजे सावलीच छाया. वाचताना तिचा गळा भरून आला. बाबांच्या नजरेत तिला अभिमान दिसला. त्या क्षणी तिला जाणवलं की माहेर हे फक्त आई बाबांचं घर नाही, तर ते तिच्या अस्तित्वाचा पाया आहे. ती अजूनही त्यांच्यासाठी छोटूच होती. कधी मोठी झाली, कधी संसारात हरवली, तिलाही उमगलं नाही. सायलीने आईला विचारलं, आई, तू कधी रडलीस का माझ्या लग्नानंतर? आई थोडा वेळ शांत राहिली. नंतर म्हणाली, प्रत्येक रात्री जिथे तू झोपायचीस तिथे मी उशी ठेवायचे आणि तुझं नाव घेऊन थोडा वेळ डोळे मिटवायचे. सायलीचा जीव कासावीस झाला. ते एकाच वाक्यात आईने तिच्या मातृत्वाची गूढता उलगडून दाखवली होती. माहेरचं प्रेम असंच असतं, बोलत नाही पण आतून फार ओल चिंबरतं. सायलीने आईला घट्ट मिठी मारली आणि मनात ठरवलं की आता ती दर महिन्याला यायला लागेल. हे घर फक्त घर नव्हतं, हे तिचं स्वतःचं प्रतिबिंब होतं. सायलीच्या मनात एक विचार कायमचा घर करून गेला. माहेर म्हणजे काय? तिच्यासाठी माहेर म्हणजे तिच्या अस्तित्वाचा तो पहिला श्वास होता.
जिथे तिला शिका मोकळं व्हायला मिळायचं. सासरात तिने एक बाई म्हणून जबाबदाऱ्या स्वीकारल्या होत्या, पण इथे ती अजूनही सायली होती. आईची मुलगी, बाबांची लाडकी आणि भावाची हक्काची बहीण. माहेर हे तिचं मंदिर होतं, जिथे आठवणींची आरती रोज मांडलेली असते. तिला हे घर पुन्हा पुन्हा भेटावंसं वाटत होतं, कारण इथे फक्त प्रेम नव्हतं, इथे ती होती. सायलीने त्या सकाळी सगळ्यांना नाश्ता करून दिला. आईच्या शेगडीवर स्वतः उभी राहून तिने उपवासाची साबुदाणा खिचडी केली. आई बघतच बसली होती. डोळ्यात गर्व होता, पण त्याहून अधिक एक हळवेपण. माझी पोरगी आता किती समजूतदार झाली, असं तिच्या नजरेतून स्पष्ट दिसत होतं. सायलीने आईच्या हातात ताट दिलं आणि तिच्यासमोर बसून जेवायला सुरुवात केली. त्या एकत्र जेवणात हसणं, बोलणं आणि मध्येच डोळ्यात दाटून आलेलं पाणी, सारं काही ओघळत होतं. त्या क्षणात सायलीला जाणवलं, हेच असतं जीवनाचं खरं सुख, हेच माहेरचं जादू आहे. सायलीने तिच्या बाबांशी रात्री उशिरा गप्पा मारायला बसण्याचा आग्रह धरला. बाबा, तुम्ही फारच शांत झाला आहात. पूर्वीच्यासारखं चिडत पण होता ना? बाबांनी हसत उत्तर दिलं, आता तू गेल्यावर तेही शांत झालं. त्या उत्तरानं सायली गप्प झाली. तिला जाणवलं की आपली अनुपस्थिती आपल्या लोकांच्या आयुष्यात किती मोठी जागा सोडून जाते. बाबांच्या चेहऱ्यावर हसरा पण थकलेला भाव तिच्या मनात खोलवर गेला. ती त्यांच्या शेजारी बसून फक्त हात धरून राहिली. त्या मूक स्पर्शातही अनंत भावना होत्या. दुसऱ्या दिवशी सकाळीच तिला परत सासरी निघावं लागणार होतं. आईसाठी तिने लपून काही साड्या आणि औषधं विकत घेतली होती. बाबांसाठी एक सुंदर कोट आणि भावासाठी एक घड्याळ. तुमच्यासाठी काहीच नाही करू शकले, पण थोडं काही मनापासून केले, ती म्हणाली. आईने तिला बिलगून घेतलं. मुली माहेरसाठी काही देत नाहीत ग, त्यांचं अस्तित्वच माहेरचं सर्वस्व असतं. सायलीच्या डोळ्यातून पाणी थांबत नव्हतं. तिला जाणवलं, आपण जे देतो त्याहून अधिक आपल्यामुळे जे निर्माण होतं ते खरं देणं असतं. सायली परतीच्या गाडीत बसली, पण तिचं मन अजूनही त्या उंबरठ्यावर होतं. तिने मागे वळून पाहिलं तर आईच्या डोळ्यात अश्रू, बाबांचं हात हलवणं आणि भाऊ दूर उभा राहून तिला पाहणं. ती प्रत्येक हालचाल तिच्या काळजावर कोरली गेली. तिने मनात विचार केला, या घरातून मी किती वेळा बाहेर गेले, पण आजची वाटचाल सर्वात जास्त जड आहे. तिचं डोकं मागे टेकवून ती डोळे मिटते आणि आठवणींचा ओघ तिच्या मनाला ओलावतो. माहेरची सगळी प्रेमाची गुंफण तिच्या आठवणीच्या सुतात अडकलेली असते. सासरी परतल्यावर सायली बदललेली होती. आता ती नेहमीसारखी शांत नव्हती. ती अधिक समजूतदार पण स्वतःसाठी जागरूक झालेली होती. नवऱ्याने विचारलं, काही वेगळं वाटतंय का गं? ती हसून म्हणाली, माझ्या आतली सायली परत भेटली आहे मला. माहेरी गेल्यावर तोही तिच्या डोळ्यात काहीतरी वेगळं पाहू लागला. तिने त्याच्यासोबत सगळ्या आठवणी शेअर केल्या. त्यालाही माहेर म्हणजे काय असतं हे थोडंफार समजलं. ती माहेरहून काही वस्तू नाही, पण माया आणि स्वतःचं हरवलेलं अस्तित्व घेऊन आली होती.
सायली पुन्हा एकदा माहेरी गेली, पण यावेळी फक्त मुलगी म्हणून नाही, तर एक जबाबदारी आणि प्रेमाचा पूल घेऊन. आईच्या हातात हात, बाबांचं मानेवर ठेवलं जडसं प्रेम आणि भावाची हसरी नजर. तिने सगळं मनात साठवून घेतलं. अंगणात उभा राहताच तिला वाटलं, हे माझं मंदिर आहे, माझं पहिलं घर, पहिलं प्रेम आणि पहिलं स्वप्न. त्या दिवसांच्या शेवटी आकाशात गुलाबी संधी प्रकाश दरवळत होता आणि सायलीच्या मनात शांतता एक जाणीव होती. माहेर संपत नाही, ते फक्त आपल्या आत साठवत जातं. तर फ्रेंड्स, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन स्टोरीज पाहण्यासाठी ज्योतिव्हॉइसस्टोरी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया एका नवीन कथेबरोबर.